नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी अशी खास अशी रेसिपी, कच्च्या केळ्याचा रवा फ्राय. हे खायला खूपच चविष्ट लागतात, शिवाय बनवायलाही अगदी साधे सोपे असे आहेत. कच्च्या केळ्याचा अजिबात जेवणात जास्त वापर केला जात नाही, तेव्हा अशा प्रकारे तुम्ही रवा फ्राय बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडल्यास नम्रता रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कच्च्या केळ्याचे काप बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराची कच्ची केळी घेतली आहेत आणि ती धुवून घेतली आहेत. आता त्याची आपण अशा प्रकारे सुरीने प्रथम देठ कापून नंतर साले काढून घेऊया. त्यानंतर सालनाने त्यावरील जो हिरवा भाग असतो तो पूर्णपणे काढून घेऊया. आपण पाहू शकता केळ्याचे अगदी व्यवस्थितपणे साले काढून मी घेतली आहेत. आता लगेचच त्याचे आपण तुकडे तयार करून घेऊया. मी अशा प्रकारे तिरके केळ्याचे काप तयार करून घेत आहे. तुम्ही कच्चे केळे उभे चिरूनही घेऊ शकता आणि पातळही चिरून घेऊ शकता. आपण पाहू शकता सर्व केळ्याचे काप मी तयार करून घेतले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे केळ्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. आता लगेचच ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मॅरिनेट करण्यासाठी आपण सुके मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे. आता पावडर मसाल्यांमध्ये होममेड मसाला आपण इथे घेतला आहे. त्याबरोबरच चिमूटभर हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि त्याबरोबरच 2 चमचे बेसन आपण इथे घेतले आहे आणि मीठ चवीनुसार. आता हे आपण सर्व जिन्नस त्यामध्ये लगेचच घालूया आणि मसाले अगदी व्यवस्थित कोट होण्यासाठी 2 चमचे तेल घालूया. त्यामुळे मसाले अगदी व्यवस्थितपणे कच्च्या केळ्यांना लागतील आणि कोट होतील. आता अशा प्रकारे हाताने आपण पावडर मसाले कच्च्या केळ्यांना व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे मसाल्यांची पुरेपूर चव कच्च्या केळ्यांमध्ये उतरेल. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी मसाले व्यवस्थितपणे कच्च्या केळ्यांना कोट करून घ्यायचे आहे. मसाले कोट करून घेतल्यावर भांड्यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिटे आपण केळी मॅरिनेट करून घेऊया. त्यानंतर रव्याचे कोटिंगसाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे. आता त्यात आपण अर्धी वाटी रवा घालूया. त्याबरोबरच तांदूळाचे पीठ, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर ते लाल तिखट घेतले आहे. जर तुम्ही घालायचे असेल या.
केळ्याचे काप अगदी व्यवस्थित मॅरिनेट झाले आहे. लगेचच ते आपण रव्याचे जे कोटिंग तयार करून घेतले आहे ते रव्यात अगदी व्यवस्थितपणे दाबून अशा प्रकारे रव्याने कोट करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व केळ्याच्या कापांना मी रव्याचे जे कोटिंग आपण तयार करून घेतले आहे ते अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे लावून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व केळ्याच्या कापांना मी रव्याचे कोटिंग व्यवस्थितपणे करून घेतले आहे. आता लगेचच आपण केळीचे काप शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेलही तापत ठेवले आहे. आता तेल थोडेसे गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण अशा प्रकारे हळूवारपणे जे कोट केलेले केळ्याचे काप आहेत ते अगदी व्यवस्थितपणे त्यामध्ये सोडूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी दोन्ही बाजूने गोल्डन कलर येईस्तोवर खरपूस भाजून घेऊया. एक बाजू थोडीशी भाजली गेल्यावर पलटून दुसरी बाजू तशाच प्रकारे अगदी व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आहे. पाहू शकता केळ्याचे काप दोन्ही बाजूनी अगदी गोल्डन कलर येईस्तोवर मी व्यवस्थित तळून घेतले आहेत. लगेचच त्यातील आपण तेल निथळून अशा प्रकारे टिश्यू पेपर असलेल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे राहिलेले केळ्याचे कापही मी अगदी व्यवस्थितपणे शॅलो फ्राय करून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व केळ्याचे काप मी अगदी व्यवस्थितपणे शॅलो फ्राय करून घेतले आहेत. लगेचच ते आपण गरमागरम सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाले कच्च्या केळ्याचे रवा फ्राय. हे काप तुम्ही वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. फारच अप्रतिम लागतात. जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे कच्च्या केळ्याचा रवा फ्राय तुम्ही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि सुटसुटीत आणि चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.